मानपाठ कंबरदुखी होऊच नये किंवा झालेली मानपाठ कंबरदुखी असेल तर ती कशी बरी करावी यासाठी एक 8 व्यायाम सांगणार आहे मी तुम्हाला. आणि हे जर का 8 व्यायाम रोजचे आपण एक व्यायाम प्रत्येकी 2-2 मिनिटं करायचा आहे आणि दिवसातून 3दा जर का आपण हे व्यायाम केले तर आपली मान, पाठ आणि कंबरदुखी ही बरी झालेली आपल्याला आढळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कसे करायचे आहेत व्यायाम. पहिला जो व्यायाम असेल ह्याच्यामध्ये आपले जे गुडघे आहेत हे जवळ घ्यायचे आणि कंबर अशी थोडीशी उचलून धरायची असेल. ह्या पद्धतीने 10 सेकंदापर्यंत होल्ड करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि कंबर सोडून द्यायची. मध्ये 2 श्वास घ्यायचे, परत कंबर उचलून धरायची आणि परत 1 ते 10 पर्यंत बोलायचं आणि परत सोडून द्यायची. हा पहिला व्यायाम करायचा 2 मिनिटं. दुसरा व्यायाम असेल ह्याच्यामध्ये पाय जवळ घ्यायचे पोटामध्ये आणि मान उचलून धरायची. 10 सेकंद असं धरायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 द्या सोडून. ह्या पद्धतीने आपल्याला हा पण सेटअप करायचा असेल फक्त 2 मिनिटं. 1 ते 10 पर्यंत बोलायचं किंवा 10 सेकंद बोलायचं आणि परत जागेवरती रेस्टिंग पोझिशन मध्ये जायचं. परत एकदा दाखवतो, परत एकदा पहा. दोन्ही पाय गुडघ्यातून जवळ घ्यायचे आणि मान उचलायची. मान पण उचलून धरली पाहिजे आणि पाय सुद्धा आपले जवळ आले पाहिजे आणि हात अशी व्यवस्थित राहिले पाहिजेत. ह्या पद्धतीने आपण जर का केलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा आराम मिळायला सुरुवात होईल. तिसरा जो व्यायाम असणार आहे ह्याच्यामध्ये आपण काय करणार, पेशंटची जी छाती आहे ही वरती उचलायला लावणार आहे आपण. ह्या पद्धतीने असं 10 सेकंद धरून धरायचं, 1 ते 10 पर्यंत बोलायचं, म्हणजे 10 सेकंद बोलायचं ह्या पद्धतीने आणि परत नॉर्मल होऊन जायचं. तर ह्या पद्धतीने हा तिसऱ्या नंबरचा आपला व्यायाम असणार आहे. ह्याच्यामध्ये 1 ते 10 पर्यंत बोलायचं किंवा 10 सेकंदापर्यंत बोलायचं आणि तो व्यायाम पूर्ण करून घ्यायचा. परत एकदा दाखवतो, परत एकदा असं ह्या पद्धतीने आपली पोझिशन असेल, अशा पद्धतीने आपण छाती उचलून धरायची, मान अशा पद्धतीने करायची आणि परत सोडून द्यायचं. ह्या पद्धतीने हा व्यायाम करायला चालू करायचं. 2 मिनिटच करायचं, दिवसभरामध्ये फक्त 2 मिनिटं हा व्यायाम करायचा आहे. हा असेल चौथा व्यायाम. चौथ्या व्यायामामध्ये व्यवस्थित पालथं झोपायचं आणि पालथं झोपून हात वगैरे व्यवस्थित मागं घ्यायचे आणि आपली जी मान आहे ही वरती उचलून धरायची. जेवढी उचलली जाते तेवढी, जास्त ताण नाही द्यायचा, काही नाही. 1 ते 10 पर्यंत बोलायचं आणि अशा पद्धतीने 1 ते 10 पर्यंत किंवा 10 सेकंद असं झोपून राहायचं, परत नॉर्मलला यायचं, परत मध्ये 2 श्वास घ्यायचे आणि परत मग आपली मान उचलायचा प्रयत्न करायचा. हा परत 1 ते 10 सेकंद, 10 सेकंदापर्यंत असं करायचं आणि परत नॉर्मलला येऊन जायचं. हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटं करायचं आहे. हा चौथा व्यायाम होता. हा असेल पाचवा व्यायाम. पाचव्या व्यायामामध्ये पालथं झोपायचं पेशंटनी आणि फक्त एक पाय असा वरती उचलून धरायचा, 1 ते 10 सेकंदापर्यंत असं उचलून धरायचं, परत सोडून द्यायचा हा पाय. त्याच्यानंतर दुसरा पाय उचलायचा. अशा पद्धतीने हा पाय उचलल्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा 1 ते 10 सेकंद उचलून धरायचा, तो पण परत सोडून द्यायचा. अल्टरनेट पाय उचलायचा, एक झाला दुसरा उचलायचा, दुसरा झाला पहिला उचलायचा. अशा प्रकारे हा सुद्धा 2 मिनिटं करायचा व्यायाम असेल. हा झाला पाचवा व्यायाम.
कंबरदुखीसाठी, सायटिकासाठी सहावा व्यायाम सांगतोय. ह्याच्यामध्ये असं कॅट पोझिशन घ्यायची आणि कॅट पोझिशन नंतर एक पाय आपण वरती उचलून धरायचा. अशा पद्धतीने हा पाय उचलून धरल्याच्या नंतर 10 सेकंदापर्यंत याला होल्ड करायचं. 10 सेकंद होल्ड केलं का मग हा पाय खाली घ्यायचा आणि दुसरा पलीकडचा जो पाय तो परत उचलून धरायचा. हा सुद्धा 10 सेकंद होल्ड करायचा आणि तो पण आपण सोडून द्यायचा. ही झाली सहावी पोझिशन. आणि या सहाव्या पोझिशनला सुद्धा 2च मिनिटं करायचं आपण. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनदा करायचं असेल आपल्याला. सातवा व्यायाम. सातव्या व्यायामामध्ये काय करायचं तर पालथं व्यवस्थित झोपायचं आणि व्यवस्थित पालथं झोपल्याच्या नंतर फक्त आपली जी कंबर आहे ही कंबर अशी उचलून धरायची, गुडघे खाली टेकलेले, छाती खाली टेकलेली, फक्त आपण कंबर उचलून धरलेली आहे आणि ही फक्त 7-10 सेकंदासाठी आपण उचलून धरणार आहे. हा सातवा व्यायाम आहे आणि 10 सेकंदासाठी या पद्धतीने आपण असं उचलून धरणार आहे. 10 सेकंद झाले परत सोडून देणार, 2 मध्ये श्वास घेणार आणि परत 10 सेकंदासाठी आपण कंबर अशा पद्धतीने उचलून धरणार. याच्यामुळे L4 L5 ला जो डिस्बल झालेला आहे, सायटिकाचा त्रास होतोय, तो क्युअर व्हायला सुरुवात होणार आहे. दिवसातून तीनदा करायचा व्यायाम, 2-2 मिनिटं, सकाळी 2 मिनिटं, दुपारी 2 मिनिटं, संध्याकाळी 2 मिनिटं. आठवा व्यायाम एकदम सुंदर आहे, मस्त आहे. ह्याच्यामुळे आपल्या L4 L5 जे डिस्बल झालेले आहे हे व्यवस्थित व्हायला सुरुवात होणार आहे. तिथलच्या मसल्सला ताकद मिळायला सुरुवात होणार आहे. पायामध्ये जे मुंग्या, बधीरपणा, ठणक लागतो तो सुद्धा कमी व्हायला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने आपण खाली पालथं झोपायचं, व्यवस्थित कडक सरफेसवरती, दोन्ही पाय मागचे जवळ घ्यायचे आणि थोडीशी मान उचलून धरायची. ह्या पद्धतीने 10 सेकंद थांबायचं असेल आपल्याला. ह्या पद्धतीने ह्या पोझिशनमध्ये आपण जर का 10 सेकंद थांबलो, मध्ये 10 सेकंद झाल्याच्या नंतर परत रेस्ट घ्यायची, रेस्ट झाल्याच्या नंतर परत 10 सेकंदाचं रिपिटेशन करायचं. ह्या पद्धतीने जर का हा 2-2 मिनिटाचा हा व्यायाम चालू करून टाकला, सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनदा करायचा 10-10 सेकंदासाठी, तर आपल्या शरीरामध्ये जी कंबरदुखी होते, मानदुखी होते, पाठदुखी होते, पायामध्ये मुंग्या येतात, बधीरपणा जाणवतो, सायटिकाचा त्रास जाणवतो, शिरांचे दुखणे, हाडांचे दुखणे, कमरेतले गॅप पडणे, कमरेतले शिरा सरकणे, गादी सरकणे, हे सगळेचे सगळे आजार आपल्याला कमी झालेले किंवा बरे झालेले आढळतील. अर्थातच ज्या पेशंटमध्ये फार जास्त प्रमाणात त्रास असेल, फार जास्त प्रमाणात शिरा दुखत असतील, अजिबातही चालता फिरता उठता बसता येत नाही, तर अशा पेशंटनी थोड्याशा कमी प्रमाणात व्यायाम करावा. आणि ज्या पेशंटला दैनंदिन कामं करणं जमतायत परंतु थोडीफार प्रमाणात अशी कंबर दुखते, अशा पेशंटनी हा व्यायाम भरपूर करावा. दिवसातून मी तीनदा सांगतोय तुम्हाला, चारदा केला, पाचदा केला, 10 वेळेस जरी केला हा व्यायाम तरी सुद्धा कुठल्याच प्रकारे तोटा होणार नाही. होणार जे तर ते फायदाच होणार आहे. चला तर मग अशा पद्धतीने जर का आपल्याला काही मणक्याचे दुखणे होत असतील तर अशा पद्धतीने आपण चांगला नैसर्गिक घरगुती व्यायाम करून आपले मणक्याचे दुखणे, कमरेचे दुखणे, पाठीचे दुखणे घरच्या घरी घरी राहून बरे करू शकतो. अजूनही जर का आपल्याला काही त्रास होत असतील तर आपल्या डॉक्टर Tanveer Deshmukh ह्या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपण व्हिडिओ सर्च करून पाहू शकता आणि आपल्याला झालेल्या आजारातून आपण मुक्ती मिळवू शकता. धन्यवाद.